नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस. चला तर मग आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार तीनशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सातशे रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार आठशे अकरा रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार दोनशे बावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार तीनशे सत्याऐंशी रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत तीन हजार सातशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार सातशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार सातशे एक रुपया. तर पुढील पीक आहे तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार एकशे एकवीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार सातशे सत्याऐंशी रुपये. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत सात हजार सातशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार दोनशे चौदा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार नऊशे चार रुपये. तर पुढील पीक आहे मूग. कमीत कमी दर आहेत सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहेत चार हजार नऊशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार आठशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार सहाशे एकावन्न रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे एक्क्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे बावन्न रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.